विधिमंडळ पक्षनेतेपदी Devendra Fadnavis यांचं नाव निश्चित झालंय. भाजपा आमदारांच्या बैठकीमध्ये या संदर्भातली अधिकृत घोषणा होणार आहे. येत्या एक ते दोन दिवसामध्ये भाजप आमदारांची बैठक होण्याची शक्यता आहे आणि या बैठकीतच Devendra Fadnavis यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी नियुक्ती केली जाणार आहे. विधिमंडळ पक्षनेतेपदी Devendra Fadnavis यांचं नाव निश्चित झालेलं आहे आणि याची अधिकृत घोषणा आता येत्या एक ते दोन दिवसामध्ये केली जाणार आहे. भाजपा आमदारांच्या बैठकीमध्ये याची अधिकृत घोषणा होणार आहे. एक ते दोन दिवसात ही बैठक होणार आहे.
माननीय शिंदे साहेब असतील, मी असेल किंवा अजितदादा असतील, आमच्या महायुतीत कुठलेही मतभेद नाही. आम्ही निवडणुकीच्या पूर्वी देखील सांगितलं होतं की सगळे निर्णय सोबत बसून होतील. आमचे श्रेष्ठी आहेत, ते आमच्या सोबत बसून सगळे निर्णय घेतील, त्याप्रमाणेच सगळे निर्णय होणार आहेत. त्यामुळे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आता महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे विधिमंडळ पक्षनेतेपदी Devendra Fadnavis यांचं नाव निश्चितच झालेलं आहे आणि या संदर्भातली घोषणा एक दोन दिवसामध्ये होईल.
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर सूत्रांच्या माहितीनुसार विधिमंडळ पक्षनेते पदी Devendra Fadnavis यांचे नाव निश्चित झाल्याची माहिती समोर येत आहे. आपण बघितलं भाजप बैठक होणार आहे आणि त्यामध्ये अधिकृत घोषणाही केली जाणार आहे आणि ही आपण बैठक उद्या किंवा परवा होऊ शकते भाजप आमदारांची बैठक.
जी
आणि या बैठक या बैठकीत Devendra Fadnavis यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी नियुक्ती केली जाणार अशी माहिती समोर येते. आणि आपण बघितलं तर मुख्यमंत्री पदी देखील Devendra Fadnavis यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे आणि पाच तारखेला शपथविधी आणि त्याची घोषणा देखील लवकरात लवकर होईल.
जी
आणि आपण बघितलं तर आता भाजपच्या आमदारांची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये म्हणजे आपण बघितलं तर विधिमंडळ पक्षनेतेपदी Devendra Fadnavis यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे.
जी जी धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.